चला तर आजची सुरुवात ना ह्या खारुताईपासून, जे जास्वंदाचं झाड आहे ना त्याच्यावरती होती. मला मोबाईल घेऊन येईपर्यंत ही गायब झाली. मी किती वेळ शोधते म्हणजे लगेच कुठे गेली, तर ही वरती तारेवरती जाऊन बसली.
कुठे चाललाय रे? कुठे? तोंड नाही सांगायला, तोंडाने बोल ना.
स्कूल.
स्कूलमध्ये जाऊ वाटते का? स्कूलमध्ये नाही जाऊ वाटत?
ना.
गावाकडून आल्यानंतरचा पहिलाच रुद्राचा आज दिवस आहे, तर त्याची बिलकुल इच्छा नाही आहे जायची. काय का नाही जायचं?
मी गावाहून आला, गावामध्ये नाही.
आणि होमवर्क नाही झाला म्हणून दहा दिवसाचा होमवर्क पेंडिंग आहे. आल्यापासून पप्पांनी नुसता होमवर्क करून घेतला आहे, तरी अजून आ एकच बुक संपले आहे की नाही? आता घरी आल्यानंतर लगेच होमवर्कला लागायचं. दोन तीन दिवस आता फुल अभ्यास आहे का नाही?
कसं दोन तीन दिवस.
आता दोन तीन दिवस आधी त्याला करू वाटत नाही, गावाकडे मज्जा केलेली करू वाटत नाही ना. आता दहा दिवसाचा होमवर्क पेंडिंग पडला आहे.
नाही, पेंडिंग नाही, पण लफल गेलाय, गेला पण.
कोण करणार होमवर्क? करशील?
हा, तू कर की.
ए मी काय, मी थोडी करायचं असतो, तुझं तू करायचं असतो.
तू तर झिरो आहे, झिरो, तू झिरो आहे.
चला हे दोघं पण गेलेले आहे, दोघांचं टायमिंग एकच आहे. रुद्र सव्वा बाराला जातो आणि त्याचे पप्पा साडेबाराला जातात. आता दोघे गेले की मग मी माझ्या कामाला रिकामी झाले.
तर आता वाजले दोन आणि मी रुद्राच्या पप्पा ते दोघंजण गेल्यापासून ना नुसती लोळत होते, कारण इतका कंटाळा आला होता. आणि गावाकडून आलेल्या पहिल्या दिवशी मला अजिबातच करमत नाही, त्यात हे दोघं पण गेले, त्याच्यामुळे इतकं कसं तरी होतं आहे ना. आणि त्याच्यामध्ये आम्ही रात्री पोचलो आठ वाजता आणि निकिता गेली साडेआठ वाजता. अर्ध्या तासात काही बोलताही आलं नाही तिच्याशी. आणि पिहू असते तर थोडंसं म्हणजे तिच्याशी खेळत वगैरे थोडा वेळ जातो, पण आता तीही येणार नाही, सहा दिवस गेली गावाला. आम्ही आलो आणि तीही गेली असं झालं, त्याच्यामुळे कोणी नाही आहे इथं, इतकी शांतता आहे ना. आता रुद्र आल्यानंतर होईल सुरू, पण माहीत नाही माझ्या अंगामध्ये आज एवढं <laughs> म्हणजे फक्त लोळावंसं वाटतं, काही करावंसं वाटत नाही आहे. सकाळी उठून मी पूर्ण घडवरच्या जाळ्या वगैरे सगळं झाडलं आहे, पण फरशी पुसलेली नाही आहे, कारण सकाळी लेटच उठलो होतं, आठ वाजता उठलो होतं. त्याच्यानंतर मग रुद्राला जायचं असतं बारा वाजता त्याच्या, आणि त्याच्या पप्पाला जायचं असतं बारा चाळीसला. मग अकरा नाही तर साडेदहापासूनच मला स्वयंपाकाची तयारी करावी लागते. मग सगळं आंघोळ घाला रुद्राला, सगळं ते करा, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. आणि गावाकडे ना गेली ना प्रत्येक वेळी मी काळी पडणं हे म्हणजे फिक्सच आहे. पण मी माझ्या चेहऱ्यावरती ह्या ज्या छो पिंपल्स आहेत ना, तर त्यासुद्धा येणं फिक्सच आहे. आता मोबाईलमध्ये इतक्या दिसत नाही आहेत, पण खूप साऱ्या आल्यात. खूप इथे नाही गालावरती, पण कपाळ ना इतकं गच्च भरले असं ना, छोट्या छोट्या आहेत त्याच्यामुळे मोबाईलमध्ये दिसत नाही, एकदम छोट्या छोट्या आहेत. आणि हे फिक्स आहे. आणि हे म्हणजे मी प्रत्येक वेळी गेलं ना, आधी गावाकडेच राहायचो, असं नाही की आत्ताच जातोय, पहिलं गावाकडेच आपलं आयुष्य गेलं आहे, पण तेव्हा येत नव्हत्या आणि आत्ताच गेल्यानंतर येतात, कशामुळे माहीत नाही. आणि मी नोटीस केलं आहे, मला असं माझा एक अंदाज आहे की हे कशामुळे होतं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अनवाणी फिरतो ना आपण, म्हणजे मी तर गेली का नाही, कुठे आता तवाच आणायला जायचं आहे, कुठे आता हंडाच भरून आणायला जायचं आहे, तर कशाला चप्पल घाला, मी तशीच जाते. आणि खडे खूप आहेत आमच्या दारामध्ये, तुम्ही जर बघितलं असेल नुसता खडूक आहे. तर आपल्याला तळव्याला ज्यावेळेस खडे टोचतात ना, तर ते खडे टोचल्यामुळेच आपल्या कपाळावरती, म्हणजे माझा एक अंदाज आहे की छोटे छोटे पिंपल्स येतात. तशा तशावाल्या पिंपल्स नाही, अगदी छोटे छोटे पुरळ येतात, छोट्या छोट्या एकदम नाजूक नाजूक अशा पुरळ येतात, असं गच्च भरले. हे बघा दिसत पण आहे त्याच्यामध्ये, मोबाईलमध्ये पण थोड्या थोड्या दिसत आहेत. तर चला आता मला ना पूर्ण घर आवरायचं आहे, अगदी टेरेसपासून खाली रस्त्यापर्यंत सगळी साफसफाई करायची आहे. मला इच्छाच नाही आहे पण करावं लागणार आहे, कारण उद्यापासून कामाला सुरुवात करायची आहे. आधीच्याच खूप साऱ्या ऑर्डर पेंडिंग आहेत, तसंच टाकून गेली होती न शिवताच, कारण की त्यांना म्हणजे चाल त्यांना चालणार होतं लेट दिलं तर, त्यामुळे मग मी एवढे नव्हतं टेन्शन घेतलं. तर चला आता पहिल्यांदा वरतून खालीपर्यंत सगळं मी झाडून आणि पुसून घेते. घर झाडलं होतं पण फरशी पुसायची बाकी आहे आणि आता मग तेच करते, बाकीचं पण आवरते. रात्री आल्याला पहिले आम्ही बेडशीट बदलले, झाडू किचन साफ केलं, झाडू मारला आणि झोपलो. कारण बेडशीट ना मी तुम्हाला दाखवते घरामध्ये कसं झालं, इतकं विचित्र झाले ना घरामध्ये. तर हे बघा पडद्यावरती आता तरी गेले यासारखं वाटतंय, पण पूर्ण पडद्यावरती ना असं ना हे झाले, बुरशी आली. हे बघा सकाळी आम्ही आलेल्या रात्री तर ना जास्त दिसत होते, आता थोडंसं कमी झाल्यासारखं जा वाटतंय, कारण हात लागून वगैरे. नाहीतर पूर्ण घरात ना सोफ्याच्या वरच्या कवरला, परत त्या कवरला, हे बघा ह्या कवरला सुद्धा तशीच बुरशी आहे. इथे जास्त दिसते, इथे कुणाचा हात नसेल लागला. इथे हे बघा, इथे ह्या साईडला ना जास्त दिसते. तर पूर्ण घरामध्ये ना सगळ्या घराला बुरशी लागली. इतकं दमट वातावरण आहे की आपण विचारच करू शकत नाही. अगदी दहा दिवसामध्ये, दहाच नाही, दहा पण नाही, एकवीसला गेलो आम्ही आणि एकला तर पोहोचलो आहे, त्याच्यामुळे दहा पण नाही, नऊ नऊ दहा दिवसामध्येच पूर्ण घराला बुरशी लागली. आतमधून लाकडांना लागली, कपड्यांना लागली, बेडवरची जी गादीवरची जी हे होती ना बेडशीट, ती तर इतकी बुरशी लागली होती, ती पहिल्यांदा मी रात्री काढली. त्याच्यानंतर मग कपाटाला नाही लागली, फक्त कपाटाच्या आणि बेडच्या लाकडाला नाही लागली, कारण ते कपाटाचं आणि बेडचं लाकूड घेताना ना आम्ही खूप विचार करून म्हणजे थोडे पैसे घालून पण चांगल्या ह्याचं लाकूड घेतलं होतं, त्याला नाही लागली, पण ह्या बाकीच्या लागली खिडकींना.
आता सगळ्यात पहिला माझा जायच्या दिवशीचा जो इथला शिलाईचा जो राडा आहे ना, तर म्हटलं तो पहिला उचलूया, कारण आधी जायच्या दिवशी मी म्हणजे जवळजवळ सगळ्याच ऑर्डर संपवल्या होत्या, एकही ठेवली नव्हती. फक्त एक आपला रेग्युलर कस्टमर आहे तर त्यांची ऑर्डर होती. म्हणजे त्या काय करतात, स्वतःच मिशोवरून फॅब्रिक किंवा फ्लिपकार्टवरून फॅब्रिक माझ्या ॲड्रेसवरती पाठवतात. त्यांचा आणि त्यांच्या मुलीचा कॉम्बो तयार करून मग परत मी त्यांना रिटर्न करते. आणि त्यांनी सांगितलं होतं माझं काही काही नाही, कधी पण रिटर्न म्हणजे आरामात दिलं तरी चालेल. त्याच्यामुळे मग मी त्यांना म्हटलं की गावावरून आल्यानंतरच तुमचे जे चार पाच ड्रेस आहेत ना तर ते शिवेन. तर ही जी हे काही फॅब्रिक होते जे की आले होते, ह्याचं काही काम नव्हतं पण असंच एक्स्ट्रा मागवून ठेवत असते मी, कारण एखाद्या वेळेस ना अर्जंट ऑर्डर येते, मग त्यावेळेस आपल्याकडे असेल तर मग आपल्याला ती ऑर्डर घेता येते. त्या हिशोबाने मग मी दोन चार जे फॅब्रिक आहेत ना तर एक्स्ट्राचे ठेवते, म्हणजे कस्टमरला पटकन दाखवून आपल्याला ते त्यांना दाखवता येईल ह्यासाठी. तर रुद्राला ना मी ह्या टिपॉयचाच टेबल तयार करून दिला, त्याचे बुक्स वगैरे. माझी मशीन जास्त चालत नाही, फक्त पिको करण्यापुरतंच मी तिला यूज करते आणि एवढा काय मला पिको करावा लागत नाही कधीतरी. त्यामुळे मग म्हटलं त्याला त्याला की तू हाच स्टडी टेबल म्हणून यूज कर, नाही तर त्याचं चाललं होतं बाकीच्या पोरांचं बघून की मला पण स्टडी टेबल पाहिजे वगैरे, म्हणून मग त्याला आम्ही एक खुर्चीच आणली, फक्त बस म्हणलं याच्यावरतीच कर, त्याला सांगून दिलं. घ्यायचं काय नाही पण उगाचच लाड होतात ते, कारण की जमिनीवरती बसूनसुद्धा मांडी घालून छान अभ्यास होतो. हे उगाचच लाडवल्यासारखं होतं, टेबल घ्या, हे घ्या, ते घ्या, आणि मग अभ्यास पण करत नाही. तसा तो इथं आल्यापासून ना जास्त आगाऊ झाला आहे, बिलकुल त्याला अभ्यास करावा असं वाटत नाही. आणि गावाकडून आल्यानंतर तर त्याला पेन्सिल पेन पुस्तकाकडे बघूच वाटत नाही, त्याला वाटतं नुसतं खेळत राहावं, कारण गा गावाकडे खूप लाड झालेले असतात त्याचे. तरी आता थोडे कमी होतात, पहिले खूप व्हायचे जास्त, आता थोडा तोही मोठा व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे थोडं कमीच होतात. ठीक आहे चला, जे काही छोटे छोटे तुकडे होते ना तर ते सगळे इथं गोळा करायचे होते, कारण जायच्या आधी खूप सारे ड्रेस शिवले होते आणि त्याच्यातूनच हे शिल्लक राहिलेले तुकडे होते. तसं मी घड्या घालून ठेवले होते, पण इथं ठेवण्याला आणि आतमध्ये ठेवण्याला फरक आहे, तर उगाचच घरात पसार असल्यासारखं वाटतं, म्हणून सगळं मी स्टोअररूममध्ये ठेवून देते. आणि रुद्र इतका थकून जातोय ना की आज तर तो साडेआठला झोपला, तोही सोफ्यावरती झोपला होता. मी इथं उचलून त्याला आणलं, बेडवरती झोपवला. आणि थंडी पण आहे बरं का इकडे, आता थोडी थंडी पडायला लागले, म्हणजे दार उघडं असलं की थंडी वाजते, दार बंद केलं की गरम होते. तर आता म्हटलं बाकीचं पण आवरून घेऊया, कारण उद्यापासून आपण आपल्या कामाला लागायचं आणि काही होणार नाही. आजचा दिवस जे काय घरातलं तेवढं पटपट आवरून घ्यायचं. आणि मला काय होतं आजच्या दिवशी ठीक होतं, पण नंतर मला असं वाटतं ना की खूप जास्त कंटाळा आल्यासारखं, काहीच करू वाटत नाही. गावाकडून आलं की असं वाटतं नुसतं झोपूनच राहावं, एकदम थकल्यासारखं होतं. असं मला काहीच करू वाटत नाही आहे, कारण मग म्हटलं हे तरी कमीत कमी सगळं आवरून ठेवूया, जेणेकरून मग ह्याच्यामध्ये थोडंसं मन लागतं आहे आवरण्यामध्ये वगैरे. तर मी ना ब्लाऊज जे आहेत ना तर साड्यांवरचे शिवलेले नव्हते जास्त करून, मी मॅचिंग करून घालत होते गावाकडे पण. तर हे बघा काही आरीवर्कवाले पण नेले होते, पण ते काहीच यूज नाही झाले.
जे होते ना नॉर्मल तर तेच यूज झाले होते, बाकीचे नव्हते. आणि ब्लाऊज आहेत त्याला साड्या मॅचिंग नाही, त्याच्यामुळे ब्लाऊज मी असं ना ह्या स्टोरेज बॉक्समध्येच भरून ठेवते, जेणेकरून नीट राहतील. तर ही तक्षशिला साडी ना खरंच खूप जास्त छान आहे, जी की मला मला वाटते अनुश्री फॅशन यांच्याकडून मला ही रिसीव्ह झाली होती साडी. इतकी सुंदर आहे, ह्याच्या आधी मी तीन वेळा वेअर केली आणि इतकी चापून चुपून बसते. क्वालिटी तर एक नंबर आहे आणि किंमतसुद्धा अगदी हजार रुपयाच्या खाली किंमत आहे. मला वाटतं आता तर खूपच कमी किंमत झाली तक्षशिला साडीची, पण खूप छान आहे. अगदी तुमच्या तीन चार हजारच्या साडीला मागे पाडेल नाही, इतकी सुंदर ही साडी आहे. आणि मला याच्यामध्ये धागे निघत नाही या साडीचे, कुठून आकसत नाही की काही नाही. खूप मस्त क्वालिटी आहे साडीची. तुम्हाला घ्यायची असेल ना त्यांच्या पेजला एकदा नक्की विजिट करा. अगदी मला वाटतं एक वर्ष होऊन गेलं असेल मी त्यांच्या ह्या साडीचं कोलॅबरेशन केलं होतं, पण मी अजून विसरली नाही त्यांना, कारण की काही काही गोष्टी असतात ना तर त्या आपल्याला आवडतात मनापासून. आणि हा कलर पण मी स्वतः सिलेक्ट केला होता, जो काहीतरी वेगळा होता. एकदम तेच तेच कलर असण्यापेक्षा काहीतरी वेगळे पण छान वाटतात. त्यानंतर या बाकीच्याही साड्या मला सगळ्या जेवढ्या पण मी गावाला नेल्या होत्या किंवा ही ह्या नव्हत्या नेल्या, ह्या दोघी पण नव्हत्या, येलोवाल्या आणि ते पिंक पण नव्हती नेली. ही अलीकडची जी आहे ना ती मी नेली होती, जेजुरीला गेलो ना त्यावेळेस मी नेसलेली. आणणार नव्हते तसं मी सगळ्या साड्या गावाला मायावहिनीला ठेवून येते, तुम्हाला माहीतच आहे. ह्यावेळेसही जेवढ्या नेल्या होत्या स्ट्रेचेबल ब्लाऊज वगैरे ते सगळं मी गावालाच ठेवून आले. पण काही साड्या मला आणाव्या लागल्या, त्यात ही पांढरी एक होती ना तर ती एक आणावी लागली, थोडी स्काय ब्ल्यू कलरची, आणि ही पिंकवाली एक आणावी लागली. पण ही ना ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये होते, त्याच्यामुळे खूप धागे तिचे ना मधून कुठून पण असे पदराचे वगैरे अडकत होते खाली. मग मी म्हटलं नको, इथं ठेवण्यात काय अर्थ नाही, भले काहीतरी होईल ड्रेस वगैरे, म्हणून मी ती पण घेऊन आले. आणि ती एक वाली तर मी पूजेच्या दिवशी सकाळचं भाकरी करेपर्यंत नेसली होती, पण तिचा कलर थोडा वेगळा होता आणि पोहे करताना हळद लागली होती साडीला, तर मी लगेचच काढल्या आणि दुसरी जी होती ना कॉटनवाली तर ती वाली वेअर केली होती. हिला लगेच काढून ठेवली आणि मग गावाकडे ठेवण्यात हिला बिलकुलच अर्थ नव्हता. म्हटले हिला पण घेऊन जाऊया, पारिजातकाच्या फुलाची खूप एम्ब्रॉयडरी आहे मस्त अशी, तर म्हटले एखादा मस्त ड्रेसच होऊन जाईल बड्डेसाठी किंवा काही फंक्शनसाठी छान अनारकली होईल, त्या हिशोबाने मी त्याला घेऊन आले. तर मस्त होत्या ह्या वेळच्या माझ्या सगळ्या साड्या. त्याच्यानंतर ना कपडे इतके धुवायचे पडले होते, अगदी तीन चार वेळा मला मशीन लावावी लागली आणि लिक्विड नव्हतं तर मी हे मागवलं. तुम्हाला दाखवते, हे पहिलंवालं ना मी डीमार्टमधून आणलं होतं, ज्याची किंमत होती मला वाटतंय ना तीनशे चौसष्ट रुपये होती. आणि हे दोन लिटरचं सेम मी फ्लिपकार्टवरून ग्रोसरीतून मागवलं आहे, तर ह्याची किंमत आहे बघा तीनशे एकोणतीस रुपये, म्हणजे जवळजवळ तीस रुपयांचा फरक होता. आणि तेही लगेच आणून देतात, म्हणजे आता तुम्ही ऑर्डर केलं ना दोन तीन तासात किंवा मग रात्री ऑर्डर केलं तर मॉर्निंगला आणून देतात सकाळी सकाळी. ते इथूनच आपल्या जवळून येतात, फक्त ते आपल्याला फ्लिपकार्टवरून घ्यावं लागतं ग्रोसरीतून. खूप मस्त येतं बरं ग्रोसरी फ्लिपकार्टवरून जर घेतली ना तर, आणि स्वस्तात मस्तसुद्धा येते.
आता म्हटलं पटकन पहिल्यांदा हे सगळे कवर, सोफ्याचे कवर, बेडशीट सगळं पहिल्यांदा धुते. आणि मला आज इतक्या वेळा माझी मशीन चालणार आहे ना की बसच, कारण की खूप जास्त कपडे आहेत. गावाकडून आणलेल्या दोन बॅग्स, त्याच्यानंतर आता इथलेच पडदे, बेडशीट हे सगळं निघले, तर ते सगळं. आणि आता म्हटलं चला थोडीशी साफसफाई करूया. घरातलं मी बऱ्यापैकी आवरलेलं होतं, साफसफाई झाली होती, पण टेरेसवरचं तसं आम्ही टेरेसवरती जातच नाही, कधीच नाही, एखाद्या वेळेसच कधीतरी, नाही तर कुठे आपल्याला आपल्या कामातून जमतंय कुठे जायला. पण हे जे टेरेसवरच्या पायऱ्या आहेत ना, टेरेसला जायच्या त्या, तर त्याच्यावरती पण बिलकुल घाण येत नाही, कारण ह्या साईडला पत्रा असल्यामुळे पाणी, पावसाचं पाणीसुद्धा पडत नाही. आतासुद्धा चिमचिम पाऊस आहे, पण इथे एक थेंबही पाण्याचं नाही आहे. पण म्हटलं नंतर नाही होत, आज आहेच मोकळा वेळ, तर म्हटलं चला आता पटकन ह्या पायऱ्या पण झाडून थोडंसं पाणी मारून घेऊया. डायरेक्ट वरूनच मी खाली पा वरून पाणी वतलं खालीपर्यंत सगळी धूळ निघून जाते, चकाचक क्लीन होतात पायऱ्या, वेगळ्या घासाव्यासुद्धा लागत नाही. फक्त आधी मी झाडू मारून घेते. आणि खूप सेफ आहे बरं काय, जुनं घर जरी असलं ना, टेरेसवरती पण एक गेट आहे ज्याला मी कडी लावून टाकते. इथून खाली जे जायचं आहे ना खालच्या पायऱ्यावरती, तर तिथंही एक गेट छोटंसं आहे, तर त्याचीही मी कडी लावते, जेणेकरून रुद्र पण कुठं जाऊ शकत नाही. तसा तो जातच नाही म्हणा, पण कुत्रे वगैरे पण येतात बॅक साईडवरून, तर त्यासाठी मग मी सगळ्या कड्या बिड्या लावून घेते टेरेसच्या वगैरे सगळ्याच. आणि सेफ आहे, घर जुनं आहे पण ठीक आहे, सेफ वाटतं मला इथे जास्त. तर हे बघा पाऊस पडतोय पण इकडच्या साईडला बिलकुल पाणी येत नाही, अगदी भिजतही नाही काही. आणि या पाणीवाल्यानं ना खूप जास्त त्रास दिला. आता आम्ही आल्यापासून त्याला फोन करतोय की बाबा पाणी दे, पाणी नाही आहे. आणि सारखं पण ए टी एममधून आणावं लागतं. तर इथे पाण्याचे ए टी एम आहेत, पण आमची सोसायटी सोडून म्हणजे दोन सोसायटी सोडून तिसऱ्या सोसायटीमध्ये आहे ए टी एम, मग तिकडे जावं लागतं. तिथे मग सुट्टे पैसे लागतात, पाच रुपये दहा रुपये असं.
तर तुम्हाला एक सांगायचं आहे की आम्ही फिल्टर घ्यायचा विचार करतोय, कारण पाणीवाला ना खूप जास्त त्रास देतो. सारखं फोन आपण करायचं आणि ते मनावरच घेत नाही, आणूनच देत नाही. आत्ताच नाही, ह्याच्या आधी पण जेव्हा पण म्हणजे एक दि एकदा देतो, परत आठवडाभर येतच नाही, सारखा फोन करावा लागतो तेव्हा कुठे मग पाणी आणून देतो. आणि मग मला सारखं ते फोन करून करून इतका वैताग येतोय ना, तर मग आम्ही ठरवलं आहे की आपलं फिल्टरच घेऊन टाकू. इथं कुणीच घेत नाही, मग एकट्यासाठी यावं लागतं, मग त्यालाही परवडत नसेल असं माझा अंदाज आहे की एकट्यासाठी त्याच्या लक्षातही राहत नसेल की बाबा इकडे पण द्यायचं आहे, त्यामुळं तिकडे देतो आणि तिकडनंच निघून जातो, आमच्या घरी येतच नाही. आणि खूप त्रास होतो आहे खरं तर त्याचा, कारण आपण आधी डिपॉझिट वगैरे पण दिलेलं आहे तरीसुद्धा ते वेळेवर पाणी नाही देत. किती दिवस, आठ आठ दिवस कोण वाट बघणार, मग सारखं रुद्राच्या पप्पांनाच आणावं लागते. त्यापेक्षा मग चाललं आहे फिल्टर घ्यायचा. तर कोणता फिल्टर चांगला आहे मला नक्की सांगा, कारण ऑनलाईनच घेणार आहे, ऑफलाईन खूप महाग आहेत, म्हणून मग ऑनलाईन घ्यायचा विचार करतो आहे. तर एक नाव तुम्ही नक्की सजेस्ट करा जे की आम्ही घेऊ शकतो आणि आम्ही घेणारच आहे. खूप जास्त त्रास होतो आहे, असा त्रास करून घेण्यापेक्षा इकडेही पैसे द्यायचेच आहेत, महिन्याचे तीनशे साडेतीनशे रुपये जातात, त्यापेक्षा तेच साठवून फिल्टर घेतला तर वर्षभर चालला फिल्टर पेपर तरी पण खूप आहे. बरेच जण म्हणतात की पेपर चेंज करावा लागतो, तर ठीक आहे, चालतं असा थोडाफार इकडेही खर्च लागणारच, पण चाललं आहे आमचं घ्यायचाच, कारण खूप जास्त त्रास होतोय. चला तर आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चलो बाय.